अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन हद्दीत महिलेवर बलात्कार, आरोपीला अटक. अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन हद्दीत महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी एका आरोपीला अंजनगाव सुर्जी पोलिसांनी अटक केली. न्यायालयाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अविनाश राजाराम हिवराळे असे आरोपीचे नाव आहे. 28 नोव्हेंबरच्या रात्री 8 वाजताच्या सुमारास एका महिलेवर जबरदस्ती करून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याची तक्रार दिनांक 13 डिसेंबरच्या सायंकाळी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. 35 वर्षीय महिला उदरनिर्वाह भागविण्यासाठी परिसरातील दुकानात काम करीत असून ती कामावरून घरी परत जात असताना आरोपी अविनाश हिवराळे हा रूमजवळ भेटला. त्याने चहा पिण्यासाठी जबरदस्ती केली. यावर महिलेने नकार दिला असता त्याने हात पकडून महिलेला रूममध्ये ओढले व तिच्याशी जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित केले. कोणाला सांगितल्यास मुलाला व पतीला जीवाने मारण्याची धमकी दिली. या संदर्भाची तक्रार महिलेने पोलिसात दाखल केली. तक्रारीवरून आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याला अटक केली असून न्यायालयाने आज 16 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास ठाणेदार प्रकाश ऐरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधिकारी सागर भास्कर करीत आहे.